दोन ते तीन पट फुलणारे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड खूप म्हणजे खूपच खमंग लागतात तसेच अजिबात तेलकट होत नाही तसेच हे पापड बनवण्याची प्रोसेसही खूप सोपी आहे अजिबात किचकट नाही आहे तसेच वेफर्स तरी एखाद्या वेळेस तेलकट वगैरे होतात पण तुम्ही पापड पाहू शकाल अजिबात तेलकट नाही आहे आणि टेस्ट खूप म्हणजे खूपच अप्रतिम आहे हाय फ्रेंड्स नमस्कार मी अमृता कणे कुकिंग विथ अमृतामध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप स्वागत आज आपला उन्हाळी सिरीज मधला दुसरा पदार्थ म्हणजे बटाटा आणि साबुदाण्याचे पापड खूप म्हणजे खूप छान लागतात आणि खूप झटपट तयार होतात याला आपल्याला गॅस वरती ठेवायची गरज नाही काही शिजवायची गरज नाही खूप म्हणजे खूप झटपट तयार होतात त्यामुळे लगेच रेसिपीला सुरुवात करूया तर बटाटा आणि साबुदाण्याचे पापड बनवण्यासाठी आपल्याला दीड कप साबुदाणा घ्यायचा आहे आता हा साबुदाणा आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे जेणेकरून यात जे धूळ वगैरे असेल ती साईडला निघेल साबुदाना स्वच्छ धुवून घेतलं की आता आपल्याला साबुदाण्याच्या वरती पाणी राहील इतपत पाणी यात घालायचं आहे आणि पाच ते सहा तासासाठी साबुदाना भिजत ठेवायचं आहे पाच ते सहा तास झालेले आहे आता आपण साबुदाना चेक करूयात तुम्ही पाहू शकाल बिलकुल तळाशी पाणी नाही आहे साबुदाना आपल्याला असा सुट्टा सुट्टा करून घ्यायचा आहे म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो आणि आता आपल्याला गरम पाणी करायचं आहे आणि गरम पाणी यात घालायचं आहे गरम पाणी इतपत घालायचं आहे की पूर्ण साबुदाना भिजेल इतपत साबुदाना पाण्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपण सुरुवातीला थंड पाण्यात पाच सहा तास साबुदाना भिजून घेतला आहे त्यावेळी देखील तुम्ही एकदाच गरम पाणी टाकून साबुदाना दहा ते बारा तासासाठी भिजवून घेऊ शकता पण कधी कधी पाणी कमी पडतं वगैरे तर त्यामुळे आपल्याला अंदाज येतो म्हणून आपल्याला अगोदर थोडासा साबुदाना भिजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यात गरम पाणी घालून साबुदाना आता परत दहा ते बारा तासासाठी भिजवून घ्यायचं आहे म्हणजे जर आपल्याला सकाळी पापड करायचे असतील तर संध्याकाळी साबुदाना आपल्याला भिजत घालायचं आहे तर रात्रभर साबुदाना आपला छान भिजलेला आहे तुम्ही पाहू शकाल याला आता आपण मोकळं करून घेऊयात थोडंसं नॉर्मल पाणी यात राहिलेलं आहे परंतु काहीच हरकत नाही पाणी घालूनच साबुदाना आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि लगेच आता आपली पुढची कृती पाहूयात यातला या थोडासा साबुदाना मी साईडला काढलेला आहे मला पाहिजे होता म्हणून तर ता आता आपण जेवढा साबुदाना घेतला त्याच्यात दुप्पट आपल्याला बटाटे घ्यायचे आहे बटाटे उकडवून घ्यायचे आहे त्यानंतर त्याचे साल काढून घ्यायचे आहे याचे आता आपल्याला असे चुरा करायचा आहे अशा प्रकारे सर्व बटाटे मी असे चुरून घेते तर सर्व बटाटे मी अशा प्रकारे चुरून घेतलेले आहे तर बटाटा आणि साबुदाण्याचे आता आपल्याला पेस्ट बनवून घ्यायचे आहे तुम्ही पाहू शकाल मी दीड कप साबुदाणा घेतलेला होता तर हे तीन कप बटाटे आहेत म्हणजे जर आपण साबुदाणा अर्धा किलो घेतलेला असेल तर बटाटे आपल्याला एक किलो घ्यायचे आहे दुप्पट घ्यायचे आहेत तीन कपपेक्षाही थोडेसे जास्त आहे बटाटे थोडे जास्त असले तर चालतात दही हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे तर इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे यात आता हा साबुदाना घालते यातच आपल्याला हे कुस करून घेतलेले बटाटे घालायचे आहे यातच मी हिरवी मिरचीचा ठेचा घालते मोठ्या मिक्सरच्या भांड्यात अख्खी जर हिरवी मिरची घातली तर मग ती व्यवस्थित बारीक होत नाही त्यामुळे अगोदरच मी मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे तुम्ही जर उपवासाला जिरे वगैरे खात असाल तर मग जिरे देखील यात घालू शकता तर आता हे आपण बारीक करून घेऊयात लागलंच तर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे बारीक करून घ्यायचं आहे तर अशा प्रकारे आपल्याला याची प्युरी बनवून घ्यायची आहे पेस्ट बनवून घ्यायची आहे एकदम स्मूथ तुम्ही पाहू शकाल ही पेस्ट मी आता काढून घेते पाणी घालताना आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे म्हणजे छान स्मूथ पेस्ट तयार होते आणि आपले पापडही तुटत नाही ही पेस्ट मी आता काढून घेते आणि राहिलेला सर्व साबुदाणा आणि बटाटे देखील अशाच प्रकारे बारीक करून घेते तर अशा प्रकारे सर्व साबुदाणा आणि बटाटे थोडंसं कोमट पाणी घालून मी बारीक करून घेतलेले आहे यात आता आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे याची कन्सिस्टन्सी आपल्याला इतपत ठेवायची आहे की आपल्याला आप हे पापड पळेने करायचे आहे तर पळेने पापड पसरवता येईल इतपत एकदम जास्त पातळ करू नका नाहीतर मग पापड खूपच पातळ होतील आणि तुटतील देखील हे मला थोडंसं घट्ट वाटत होतं त्यामुळे मी परत यात थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि परत आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते सर्व मिश्रणनी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकाल छान स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे याची कन्सिस्टन्सी पाहू शकाल असं जर मिश्रण आपण टाकलं तर आपल्याला हे असं पसरवता आलं पाहिजे मिश्रण आपलं रेडी आहे लगेच आता आपण याचे पापड बनवून घेऊयात हे पापड आपल्याला प्लॅस्टिक शीटवरती घालायचे आहे म्हणजे याची साईड चेंज करायला सोपं जातं आता थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे असं टाकून घ्यायचं आहे आणि पळीने असं पसरवून घ्यायचं आहे तुम्ही पाहू शकाल किती सहज पसरवल्या जातात तर आता हे जास्त पातळ पसरवायचं नाही आहे किंवा मग एकदम जास्त जाडजाड पसरवायचं नाही आहे एकदम जास्त पातळ पसरवले तर मग काय होतं पापडाचे तुकडे पडतात आणि तळताने लगेच हे जळतात तसंच एकदम जास्त जाड जाड जर आपण पापड बनवले तर मग त्याच्या व्यवस्थित फुलत नाही तसेच लवकर वाळतही नाही पापडाचा थिकनेस तुम्ही पाहू शकाल आता सर्व पापड मी अशाच प्रकारे बनवून घेते सर्व पापड मी बनवून घेतलेले आहे सध्या फॅन खालीच हे खाली पापड मी सुकवणार आहे दुसऱ्या दिवशी उन्हात ठेवणार आहे आता एक साईड पूर्ण सुकल्याच्यानंतरच जी साईड चेंज करायची आहे आणि त्यानंतर एक दिवस उन्हात पापड छान वाळवून घ्यायचे आहे पापड वाळल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकाल असे दिसतात पापड आपले छान खडखडीत वाळलेले आहेत आवाजावरूनच कळेल तुम्हाला हे पापड मी आता तुम्हाला तळून देखील दाखवते पापड तळण्यासाठी तेल मी अगोदरच गरम करून घेतलं होतं तेलात टाकल्या टाकल्यास पापड तुम्ही पाहू शकाल किती मस्त फुलतोय तर मिडियम फ्लेमवरती आपल्याला हे पापड तळून घ्यायचे आहे म्हणजे हे जळत नाही खूप छान आहे पापड तुम्ही पाहू शकाल अगदी टेबल ते चौबल फुगलेले आहेत आणि खूपच मस्त तयार झालेले आहे कलरही पाहू शकाल किती सुरेख आलेला आहे तर आणि अजिबात तेलकट होत नाही तसेच खायलाही खूप खमंग लागतात तर या उन्हाळ्यात हे उपवासाचे पापड तुम्ही नक्की बनवून पहा खूप आवडतील तुम्हाला तसेच बनवल्याच्या नंतर पापड कसे झाले हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा तर पुन्हा भेटूयात अशीच एक नवीन चटपटीत रेसिपी घेऊन बाय बाय